धुळे तालुका पोलिसांनी 10 मोटरसायकलीसह मोटरसायकल चोराला घेतले ताब्यात. धुळे तालुक्यातील मोराणे शिवारातून चोरीस गेलेल्या मोटारसायकलीचा तपास करताना पोलिसांनी एक दोन नव्हे तर तब्बल 10 मोटारसायकली जप्त केल्या आहे. जळगाव, नंदुरबार जिल्ह्यांसह मालेगाव शहरातून या मोटारसायकली लांबवण्यात आल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी संशयिताकडे अजूनही चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. धुळे शहरापासून जवळ असलेल्या मोराणे गावातून मोटारसायकल चोरीस गेली होती. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याची चौकशी करताना प्रदीप मधुकर सैंदाणे या संशयितास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर मोटारसायकल जप्त केली. मात्र त्यानंतर पुन्हा 9 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. त्या जळगाव, नंदुरबार व मालेगाव येथून लांबवण्यास आल्या आहे. यासाठी प्रदीप सैंदाणे यास कोणी मदत केली होती का, या दिशेने त्याच्याकडे चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी तपास पथकाचे कौतुक केले. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, उपनिरीक्षक अनिल महाजन, कर्मचारी प्रवीण पाटील, संदीप शिंदे, कुणाल शिंगाणे, दिनेश देवरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईनंतर जळगाव, नंदुरबार व मालेगाव पोलिसांनाही याबाबत माहिती देण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पुढील कारवाई होणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पोलीस स्टेशन येथे माहे सप्टेंबर 2024मध्ये मोटरसायकल चोरी संबंधाने एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या गुन्ह्याचा तपास ज्यावेळेला धुळे तालुका पोलीस स्टेशनकडून केला जात होता, त्यावेळी त्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी हा निष्पन्न झालेला होता आणि त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये ताब्यात देखील घेतलेला आहे आणि त्याच्याकडून वेगवेगळ्या मॉडेल्स आणि मेडच्या एकूण 10 मोटरसायकल आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत. या 10 मोटरसायकलपैकी एक मोटरसायकल जळगाव शहर पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे एक नंदुरबार उपनगर पोलीस स्टेशन, तसंच एक मालेगाव शहर पोलीस स्टेशन अशा 3 इतरही गुन्हे उघडकीस आणण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या 3 मोटरसायकल व्यतिरिक्त आम्ही ज्या गुन्ह्याचा तपास केला त्या गुन्ह्यामध्ये जी चोरी गेलेली स्कूटर होती ती स्कूटर देखील आम्ही हस्तगत केलेली आहे आणि अशा प्रकारे एकूण 10 मोटरसायकली हस्तगत करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सर्व मोटरसायकलचे वर्णन आणि त्यांचे मोबाईल इंजिन नंबर, चेचिस नंबर हे आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत. नागरिकांना विनंती करण्यात येते की आपली कोणती मोटरसायकल यापैकी जर चोरीस गेली असेल तर त्या संबंधाने योग्य ती कारवाई पुढे करण्यात येईल. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे.